नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा इन फार्मसी अर्थात DPharm पूर्ण झालेला आहे आणि Direct second year B Pharm अर्थात थेट द्वितीय वर्ष बी फार्म DSPला जे ॲडमिशन घेत आहेत Direct second year बी फार्मला, त्या विद्यार्थ्यांसाठी काही अडचणी आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लक्षात ठेवा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी वेळेत फॉर्म सबमिट केलेला आहे, ई स्क्रुटिनी पर्याय निवडलेला आहे आणि अद्याप त्यांचा फॉर्म व्हेरीफाय झालेला नाही आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करता येईल लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट ही 2 ऑगस्ट 2024 होती आणि तुमचा फॉर्म ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीनं व्हेरीफाय करण्यासाठीची जी लास्ट डेट होती ती 3 ऑगस्ट 2024 होती. आता आजच्या तारखेला या ठिकाणी त्यांच्याकडून तात्पुरती गुणवत्ता यादी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणं अपेक्षित होतं. अद्याप प्रोव्हिजनल मेरिट लिस्टची कुठलीही टॅब किंवा तशा पद्धतीची PDF file अद्याप उपलब्ध झालेली नाही आहे. तर काय करायचं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचा फॉर्म अद्याप व्हेरीफाय झालेला नाही आहे. त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी होम टॅबवरती गेल्यानंतर या ठिकाणी कॉन्टॅक्टस नावाचा सेक्शन आहे, तर त्या ठिकाणी त्यांना संपर्क करायचा आहे. तो ईमेल ID मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे त्यांना ईमेल करा की आम्ही वेळात फॉर्म जमा केला आहे मात्र अद्याप व्हेरीफाय झालेला नाही आहे. आणखीन एक गोष्ट करायची आहे, तुम्ही लॉग इन करून पाहायचं आहे, त्या ठिकाणी काही मेसेज वगैरे शो होतोय का तुमचा फॉर्म कन्फर्म झाला आहे म्हणून. शिवाय तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे त्यावरती देखील मेसेज येईल की या या FC सेंटरकडून तुमचा फॉर्म हा कन्फर्म झालेला आहे. अर्थात आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अद्याप उपलब्ध झालेली नाही आहे, कदाचित ती आज रात्री उशिरा येऊ शकते किंवा मग पूर्ण वेळापत्रकात बदल होऊ शकतो. सगळ्यांनी एक करणं गरजेचं आहे, ते म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट पण पेंडिंग आहेत, काही जणांचे फॉर्म देखील अद्याप व्हेरीफाय झालेले नाहीत. तुम्ही सगळ्यांनी खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये जो ईमेल ID दिला आहे त्यावरती ईमेल करा की अद्याप आमचा फॉर्म व्हेरीफाय झालेला नाही, आम्ही वेळात फॉर्म जमा केलेला आहे. लक्षात ठेवा, फॉर्म जमा करणं वेळात हेच तुमचं काम आहे. त्यानंतर जो फॉर्म व्हेरीफाय व्हायचा असतो, ई स्क्रुटिनी असेल तर ते गव्हर्नमेंट कॉलेज गव्हर्नमेंटची ऑथॉरिटी ठरवत असते, त्यानंतर तुमचा रोल काही नाही आहे, त्यात तुमची चूक काहीच नाही आहे. तर जे काही तुम्हाला समस्या येत आहेत त्या संदर्भात तुम्ही त्या ईमेल IDवरती तक्रार करा. पुढची प्रोसेस काय असणार आहे, अनेक जणांकडे काही डॉक्युमेंट अवेलेबल नाही आहेत. सुरुवातीला रिसिप्ट पावती अपलोड केलेली, टोकन अपलोड केलेला, तुमच्याकडे जर जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते आलं असेल किंवा अनेक जणांचा फॉर्म आत्ताच ओपनमध्ये गेला आहे असं दाखवत आहे, तर असं जर काही झालं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काही गोष्ट करायची, ग्रीव्हियन्स पिरियड ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला एक ग्रीव्हियन्स टाकायचा आहे लॉग इन करून की असं असं डॉक्युमेंट आमच्याकडे उपलब्ध झालेलं आहे किंवा तुमच्या नावात, वडिलांच्या नावात, तुमच्या सरनेममध्ये काही स्पेलिंग मिस्टेक झाली असेल तर ती जर तुम्हाला करेक्ट करायची असेल तर त्यासाठी देखील लॉग इन करून एक ग्रीव्हियन्स टाकायचा. तुमचा फॉर्म अनलॉक होईल. फॉर्म अनलॉक झाल्यानंतर तुम्हाला जे काही बदल करायचे आहेत ते बदल करून घ्यायचे आहेत आणि फॉर्म पुन्हा सबमिट करायचा आहे. अर्थात सध्या आपण एकच अपेक्षा करूया की बऱ्याच जणांचा फॉर्म व्हेरीफाय झालेला नाही, अनेकांचे डॉक्युमेंट पेंडिंग आहेत, काही जणांचं रजिस्ट्रेशन बाकी आहे, रिचेकिंगचा रिझल्ट खूप उशिरा लागलेला आहे, त्यानंतर काही विद्यार्थी पास झाल्यावर त्यांना देखील DSPला ॲडमिशन घ्यायचं असतं. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करता रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ होणं अपेक्षित आहे. आम्ही देखील तशा पद्धतीनं ईमेल गव्हर्नमेंटला केलेला आहे. जे काही अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. आता सध्या तात्पुरतं तुमच्या मनात काही शंका आहेत, डाऊट आहेत, ती खाली कमेंट करा. शिवाय खाली ईमेल ID दिला आहे, त्यावरती तुमच्या ज्या समस्या आहेत त्या मांडा. मराठीत हवं तर मराठीत लिहा, इंग्लिशमध्ये लिहा आणि तो ईमेल त्या ठिकाणी त्यांना पाठवून द्या. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही डाऊट आहेत ते खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या डाऊटची उत्तर देखील सॉल्व्ह करू. काही जे काही अपडेट येणार आहे Direct 2nd Year B फार्मच्या ॲडमिशनबद्दल ते देखील मी तुमच्यापर्यंत वेळात पोहोचवेलच. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.